नमस्कार, आपलं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जो विषय बघणार आहोत तो विषय आहे आगळा वेगळा. विषय आगळा वेगळा आहे, पण पूर्ण व्हिडिओ बघल्याशिवाय तो विषय तुम्हाला समजणार पण नाही आणि पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी एक पाच मिनिटाचा वेळ तुम्हाला द्यावाच लागेल. आणि पूर्ण वेळ व्हिडिओ बघला की मात्र व्हिडिओला लाईक शेअर जरूर करायचा आहे आणि आपल्या मित्रमैत्रिणीला पण पाठवायचा आहे. तर आज आपण काय बघायचं माहीत आहे का? बायकोला मुठीत कसं ठेवायचं. आपण काय मागच्या व्हिडिओमध्ये काय बघितलं होतं माहीत आहे की नवऱ्याला मुठीत कसं ठेवायचं. पण आजचा हा मजेशीर विषय असा आहे की बायकोला पण मुठीत कसं ठेवायचं. बायकोलाही मुठीत ठेवता येतं, पण ते ठेवायचं कसं? खूप जणांचा प्रश्न असते की काय सांगावं, मी एक सांगलं की माझी बायको दुसरंच काहीतरी करते, माझी बायको माझं ऐकतच नाही किंवा माझं तिला बोललेलं पटतच नाही. अशी खूप नवऱ्याची समस्या आहे. असं म्हणू नका की सगळ्याच नवरा बाय बा नवऱ्याच्या बायका नवऱ्याचं ऐकतात. ते एक गोष्ट माहीत आहे का हो तुम्हाला? पाण्यामधली बघा, दोघं नवरा बायको असतात आणि त्याची बायको की नाही ऐकतच नसते, त्याचं ऐकतच नसते. मग ते काय करतात माहिती आहे का? गज धर म्हणलं की ती पोकळ धरते आणि पोकळ धर म्हणलं की ती गज धरते. अशी ती नवरा बायकोची एक मजेशीर गोष्ट आहे बघा की भर पाण्यामध्ये दोघंजण असतात आणि ती सतत त्यानं बोललं त्याच्या उलटं करत असते, सतत उलटं. मग भर धारेमध्ये ज्यावेळेस ते दोघंजण असतात पाण्यामध्ये, त्याला माहीत असते आपल्या बायकोची खोड की तिला उलटं बोलावं लागतं. मग पाण्याचा वेग वाढलेला असतो आणि पाण्याचा वेग वाढल्यानंतर त्या पाण्यामध्ये ते दोघंजण पाण्यामध्ये बुडून वाहत जात असतात. पण तो काय म्हणतो माहित आहे का? मला गच धर म्हणत नाही तो. त्याला माहीत आहे जर मला जर माझ्या बायकोनं धरलं नाही तर ती वाहत जाणार आहे. पण तो काय म्हणतो माहित आहे? मला सोड, मला सोड, पाण्याचा लोट खूप आलेला आहे असा म्हणतो. त्यावेळेस ती काय करते माहित आहे का? मला सोड, मला सोड म्हणल्यानंतर त्याला घट्ट पकडते आणि ती वाचते. असं काही असं काही असतं काही बायकायचं की सरळ सांगलं की त्याला त्यांना समजत नाही, त्यांना उलटं बोलावं लागतं. तसंच तुम्ही जर त्रस्त असाल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा की बायकायला मुठीत कसं ठेवायचं. आणि बायकाला मुठीत ठेवता येते हो, पण तुम्हाला वागताच येत नाही. त्या बायकासोबत कसं वागावं तुम्हाला माहीतच नाही. बायकासोबत कसं वागायचंय माहीत आहे का?
की त्यांना मुठीत ठेवण्यासाठी सोपा मंत्र आहे, सोपा. आणि तो मंत्र तुम्ही सतत रोज सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत लक्षात ठेवायचा आहे, लक्षात. माहित आहे? पहिला मंत्र असा की बायकोला नवऱ्यानं स्तुती केलेलं खूप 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 आवडतं, माहित आहे? आता स्तुती कशी होणार? सकाळच्या पहिल्या चहापासून. पहिला मंत्र आहे, आठवणीत ठेवायचा आहे बरं काय, आणि व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे तुम्हाला सुखी जगायचं असेल तर. सकाळचा पहिला मंत्र आपला, आपल्या नवऱ्या आपल्या बायकोनी आपल्या हातावर चहा आणून दिला की एक घोट घ्यायचा आणि काय म्हणायचं, वाह काय जबरदस्त चहा बनवलास. दुसरा मंत्र, नऊ दहा वाजले की आपल्याला जेवणाचं ताट येते आपल्या समोर. तिनं कसंही करू द्या, आळणी करू द्या भाजी, काय फरक पडत नाही, खा एक दिवस, काय फरक, कमी जर पडलं तर खायचं. पण काय म्हणायचं माहित आहे, वाह काय झकास भाजी केलीस तू, नंबर एक म्हणायचं, नंबर एक. ज्यावेळेस तिनं खाईल खरट तुरट काही आंबट असल तर तिला वाटायचं बापरे, तिच्या मनात जागा होणार आहे तुमच्याबद्दलची जागा. नुसतं आळणी आहे, नुसतं खरट झालेलं आहे, नुसती बेचव झालेली आहे, पण माझ्या नवऱ्यानं या भाजीची स्तुती केली म्हणून तुमच्याबद्दलची तिच्या मनात जागा निर्माण होणार आहे. बायका लय साध्या भोळ्या हो, लय साध्या भोळ्या, त्या थोड्या थोड्या गोष्टी लक्षात ठेवतात. तुम्हाला सांगाले मी, त्या थोड्या थोड्या गोष्टी लक्षात ठेवतात, त्यांच्या थोड्या थोड्या गोष्टीचं मनात घर होतं. म्हणून मी तुम्हाला सांगाले दुसरा मंत्र, जेवणाची पण स्तुती करा. तिसरी गोष्ट कोणती हो? तिने साडी कशीही नेसू द्या, ती कशीही दिसू द्या, हरकत नाही, पण तिला काय म्हणायचं माहित आहे? वाह या साडीमध्ये किती सुंदर दिसायलीस तू, हिरोईन सारखी, हिरोईन सारखी. करायला स्तुती द्यायला पैसे लागायलेत का हो तुम्हाला? अजिबात नाही पैसे लागाले, सगळं फुकट आहे, सगळं फुकट. पण तुम्हाला तिला मुठीत कसं ठेवायचं? ती अशी मुठीत येणार आहे थोडी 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 की बंद मुठीत राहणार आहे. तुम्ही म्हणाल तेच ती करणार आहे, तुमच्या शब्दाच्या बाहेर अजिबात ती जाणार नाही. पण तुम्हाला ह्या मंत्र तुमच्या जीवनात करावं लागणार आहे साध्य. मग काय? स्तुतीच, दुसरं काहीच नाही. तिला तुम्ही महागडी साडी घेऊन दिली नाही तर चालल, तिला काही काहीच तिच्यासाठी करणं गेलं तर चालेल, पण तिची उठसूट, तिला उठसूट उगाच भांडत बसू नका हो छोट्या छोट्या गोष्टीकडून. छोट्या छोट्या गोष्टीकडून जर तुम्ही भांडत असाल तर हळूहळू हळूहळू बायकोचं मन उतरायला लागतं, उतरायला. जादूचा मंत्रच मी सांगत आहे आज तुम्हाला, तर तो मंत्र तुम्ही जोपासला पाहिजे तुमच्या जीवनामध्ये. तुम्हाला वाटतं सहजच मी रागून गेलो, सहजच मी बोलून गेलो, मी काय मनातून बोललो काय, मला काय बोलायचंच नव्हतं, माझं चुकलं, कशाला माफी मागत बसता नंतर? आधीच चुका करू नका ना. आधीच तिला तिच्या मनाचा विचार करा. तुम्हाला सांगते, तुमचे मन पुरुषाचे कठोर असतात, पण बाईचं मन एवढं नाजूक असते, काय सांगाव. ती इतकी इतकी गोष्ट शेजारीन बाई बोलली तर ती मनाला लावून घेते हो गोष्ट. तुम्ही तर नवरा आहात, तुम्ही बोलल्यानं कशी ती मनाला लावून घेणार नाही. ती तुम्ही काहीतरी बोलून निघून जाता राजे हो, पण ती दिवसभर त्या गोष्टीचं चिंतन करते. माझा नवरा असंच बोलला, माझा नवरा असंच बोलला, माझं काय चुकलं, मी एवढे याचं घरात सांभाळते, दार सांभाळते, याची लेकरं सांभाळते, याचा संसार सांभाळते, माझे मायबाप सोडून मी आले आणि हा असं बोलतो का? अशी तिने चिंतन करत राहते. चिंतन, तिला काय काम आहे दिवसभर? काहीच काम नाही. तुम्ही बोललेल्या गोष्टी सतत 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 ती आठवण करत असते. राजे हो, कशाला चुकता मग तुम्ही? तुम्ही काय करायचं माहिती आहे का? आणि नातच नवरा बायकोचं असं आहे बघा, एकमेकाचे मन जपणं. तुम्ही बाकी काही जपू नका, पण तुम्ही एकमेकाचे मन जपायचे आहेत. मन जर जपले, तुम्हाला सांगते, तुमच्या झोपडीत पण ती महालात महाल समजून संसार करेल. ही बायको अशी जात आहे, तुम्हाला सांगते, ती वाईट अजिबात नाही हो. तुम्ही म्हणसाल तुम्ही स्त्री आहो म्हणून तुम्ही तुमच्या महिलांकडून बोलत आहात. मी अजिबात बोलत नाही तसं. मी फक्त तुम्हाला सांगते की त्या स्त्रीला काहीच लागत नाही, काहीच. कारण तिने बिचारीने तिचे आईवडील सोडून आलेली असते, दुसऱ्या कुटुंबातली असते, तिच्या आई आई वडिलाकडं खूप ऐशोआराम असते, तिच्या आई वडिलाकडं सु सगळे सुख लोळत असतात आणि तुमच्या घरी कदाचित तिच्या प्रार्थनाप्रमाणे काही सुख भेटतही नसतात. पण ती तुम्हाला सोडते का हो? शेवटच्या श्वासापर्यंत ती सोडत नाही तुम्हाला. पण तुम्ही तिच्या मनाचा विचार केला तर ती जितकी नाजूक असते, जितकी कोमल असते, तितकीच तलवारीपेक्षाही कडकही होते, हे विसरू नका. प्रसंग आल्यावर ती काय करते माहिती आहे का? नवऱ्याचे शंभर गुन्हे पोटात घालते. नवरा एकही गुन्हा पोटात घालत नाही, हे पण मी सांगते. पण बायको नवऱ्याचे शंभर गुन्हे पोटात घालते. ती काय विचार करते माहित आहे? मी यांच्या घरी आले नांदायला, माझे आईवडील सोडून आले, मी जर नांदले नाही तर माझ्या आईवडिलाची इज्जत जाईल, माझे आईवडील परेशान होतील. माझ्या कोणत्या मुलीचं वाईट झालेलं आईवडिलाला आवडते का हो? अजिबात आवडत नाही. म्हणून ती सतत तिच्या भावाचा, आईचा, वडिलाचा, खानदानीचा विचार करून तुमच्यापाशी राहते. तिची काहीच मजबुरी नसते तुमच्यापाशी राहण्याची, फक्त ती तिच्या माहेरचा विचार करते. आणि आपण त्या मजबुरीचा फायदा घ्यायचा का हो नवऱ्यानी? नाही. तर तुम्ही काय करायचंय माहिती आहे का? आणि तुम्हाला एक तिसरी गोष्ट सांगते, चौथी काय माहिती आहे का? बायको ही घरची लक्ष्मी आहे, लक्ष्मी. ती जर सुखात असल, ती जर आनंदात असल, ती जर प्रफुल्लित असल, तिच्या जर चेहऱ्यावर हास्य असल तरच तुमच्या घरात लक्ष्मी वास करते हो, लक्ष्मी वास करते. तुम्ही काय साधं समजता काय बायकायला? साधं समजू नका. ती घरातली चालती बोलती तुमच्या घरातली लक्ष्मी आहे, लक्ष्मी. तिला लक्ष्मीसारखाच आदर द्या. माहित आहे, ज्या घरात बायकोला मान सन्मान मिळतो त्या घरातली लक्ष्मी कधीच बाहेर पडत नाही, हे लक्षात ठेवा. दिवे लावायच्या टाइमला बायकोला भांडू नका, घरात आवाज जोरात वाढवू नका. जे तुम्हाला तुम्हाला वाटते तुमची बायको चुकली आहे, बायको काय देवाघरची महाराणी नाही, ती पण चुकते. माणूस हा चुकीचाच पुतळा आहे. चुकली तरी तिला समजून सांगण्याची पद्धत बदला ना जराशी, प्रेमानं समजून सांगा. ती समजून घेते हो, तिला काय समजू नका, ती काय मेंटल आहे का, ती पण समजून घेते. पण तिला काय करायचं माहिती आहे का? बाईला प्रेमानं समजून सांगायचं, बाई तुझं हे चुकलं, तू हे नको करायला होतं आणि तू करून बसली, तुझं आणि माझं दोघाचंही लॉस झालं. अहो संसारामध्ये जर तिनं काही लॉस केला किंवा नवऱ्यानं लॉस केला तर एकाचा लॉस होते का होते? दोघाच्याही संसाराचा लॉस होते. कारण संसारच तुमच्या दोघाचा, तिसऱ्या कोणाचा संसार आहे का हो? नाही. तुमच्या घरातले दहा रुपये जरी नुकसान झालं तर ते तुमच्या दोघाचं झालेलं आहे. तिनं काही सांडुंबड केली हे तुमच्या दोघाची झालेली आहे. तुम्हाला काही तिचं पटत नसल तर फक्त प्रेमानं समजून सांगा. बघा तुमच्या संसारामध्ये जर परिवर्तन झालं आणि तुम्ही नवरा बायको सुखाने जर संसार करत करणारच शंभर टक्के. आणि जर तुमच्या संसारात असं वागल्यावर जर बदलाव झाला, मला कमेंटमध्ये सांगा ना तुम्ही, खरंच ताई आमचा संसार मी तुम्ही सांगल्याप्रमाणे वागल्यामुळं खूप छान चालू आहे, खूप छान. आणि माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायला अजिबात विसरू नका. मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. ओ एवढा जिव्हाळ्याचा विषय आहे, दैनंदिन तुमच्या जीवनाचा विषय आहे की खूप कुटुंबामध्ये नवरा बायकोचं पटत नाही हो. खूप कुटुंबामध्ये नवरा बायकोचं पटत नसल्यामुळं घटस्फोट होत आहेत हो. कशाला हो, कशाला करायचे? काहीच नाही. इगो, मी बडा तू बडा, मी कमी आहे का तुझ्यापेक्षा?
नवरा बायकोमध्ये कशासाठी कशासाठी आल्या तुम्ही? दोन कुळातले एकत्र नवरा बायको झाल्या तर तू मोठा मी मोठा, मोठं कोणीच नाही बाळानो, तुम्ही दोघे सारखेच आहात. एका गाडीचे दोन बैल आहात, समान आहात, समान. शासनानं तर समान केलंय ना, स्त्री पुरुष समानता आहे शासनापाशी. तुमच्यापाशी कशाला वेगळं हो, तुमच्यापाशी कशाला? लहान मोठं कोणीच नाही, तो तुझ्यासाठी आणि ती त्याच्यासाठी. तुम्ही दोघांनी मिळून गाडीला दोन बैल व्यवस्थित चलत असेल तर ही संसाराची गाडी व्यवस्थित चलते. माझं एकच सांगणं आहे माझ्या बंधूंना की तुमच्या जर संसारात असा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही काय करायचं माहित आहे, स्वतःला बदलायचं आहे. प्रत्येक गोष्टी स्वतःला बदलायचं आहे. चूक झाली तर माफी मागायची हो, काय प्रॉब्लेम आहे चार भिंतीमध्ये मागायची आपल्या बायको समोर. जर आपलं चुकलं असेल तर एक तर पहिली गोष्ट विचार करून बोला रो बाबा, बोला विचार करून. त्या भाबड्या बायकांना नुसत्या प्रेमळ नुसत्या जीव लावतात हो तुम्हाला. गरम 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 खायला, कपडा लत्ता धुवून तयार, काय काय करत नाही तो तुमचं सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत सगळं तुमच्या सेवेमध्ये राहतात त्या. आज नोकरांनी जर ठेवायचं झालं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत जी बायको काम करते ती नोकरांनी किती पैसे घेईल सांगा बरं तुम्ही. पण ही बिचारी निस्वार्थी तुमच्या लेकराचं, बाळाचं, तुमच्या माईचं, बापाचं, बाबाचं, बहिणीचं काय काय करत नाही हो सकाळपासून. तिची कदर करायला शिका आणि तुमचा संसार, सगळ्याचा संसार सुखा समाधानानं व्हावा आणि तुमच्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, परिवर्तन, आणि तुम्ही सगळा समाज सुखाचा राहिला पाहिजे. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच मजेशीर. नमस्कार.